मुंबईत घर खरेदी करणं म्हणजे आता मोठं दिव्यच झालंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दक्षिण मुंबईत तर घरांच्या किमती दिवसेंदिवस नवनवे उच्चांक गाठतायत. यातच सध्या वरळी हे लोकेशन सगळ्यात प्राईम लोकेशन ठरतंय. नुकताच वरळी सीफेस परिसरात देशातील आजवरचा सर्वात मोठा घर खरेदीचा व्यवहार झालाय. उद्योजिका leena gandhi tewari यांनी वरळी सीफेस येथील नमन झाना या चाळीस मजली टॉवरमध्ये दोन ड्युप्लेक्स खरेदी केले, ज्याची किंमत तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटी रुपये इतकी आहे. या सर्वोच्च व्यवहारामुळे leena gandhi tewari यांचं नाव चर्चेत आलंय. कोण आहेत या leena gandhi हे जाणून घेऊच, पण त्याआधी त्यांनी खरेदी केलेल्या फ्लॅटच्या व्यवहाराची अचंबित करणारी आकडेवारी पहा. वरळी सीफेसवर नमन झाना नावाचा चाळीस मजली टॉवर दिमाखात उभा आहे, ज्यामधून अथांग समुद्राचा व्ह्यू पाहता येतो. या इमारतीच्या बत्तीस ते पस्तीसाव्या मजल्यांवर लीना यांनी डुप्लेक्स फ्लॅट खरेदी केलेत. त्यासाठी त्यांनी प्रति चौरस फूट दोन लाख त्र्याऐंशी हजार रुपये मोजलेत. फ्लॅटचा आकारमान बावीस हजार पाचशे बहात्तर चौरस फूट इतकं आहे. या फ्लॅटच्या खरेदीसाठी त्यांनी त्रेसष्ट कोटी नव्वद लाख रुपयांचं मुद्रांक शुल्क आणि जी एस टी भरलाय. त्यामुळे या कराची किंमत जोडली तर एकूण व्यवहार सातशे तीन कोटी रुपयांचा झालाय. दक्षिण मुंबईत आता वरळी परिसराचा भाव गगनाला भिडल्याचं दिसून येतंय. वरळी हे आता देशातील प्रीमियम गृहनिर्माण क्षेत्राचं केंद्र बनतंय. यामागचं कारण म्हणजे या भागाची शहर आणि उपनगराशी असलेली कनेक्टिव्हिटी. कोस्टल रोड आणि वरळी सी लिंकमुळे शहर उपनगरातील प्रवास सोपा झालाय. यामुळे बड्या उद्योजकांना वरळी हे ठिकाण खुणावू लागलंय. आता हा देशातील सर्वोच्च फ्लॅट खरेदीचा व्यवहार करणाऱ्या leena gandhi कोण, तर leena gandhi tiwari या यू एस व्ही लिमिटेड या औषध निर्मात्या कंपनीच्या अध्यक्ष आहेत. या कंपनीची स्थापना विठ्ठल गांधी यांनी केली होती. leena gandhi या विठ्ठल गांधी यांच्या नात आहेत. एकोणीसशे एकसष्ट साली ही कंपनी रेव्हलॉनच्या सहकार्यानं सुरू झाली होती. फोर्ब्सच्या माहितीनुसार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत leena gandhi tiwari यांची रिअल टाइम नेटवर्थ तीन पूर्णांक नऊ अब्ज डॉलर इतकी होती. तर त्या जगातील श्रीमंतांच्या यादीत नऊशे चौसष्टाव्या क्रमांकावर आहेत. त्यांची संपत्ती नायकाच्या फाल्गुनी नायर आणि बायोकॉनच्या किरण मुजुमदार शॉ यांच्यापेक्षाही जास्त आहे. आता यू एस व्ही कंपनी काय करते, तर ही एक आघाडीची औषध कंपनी असून ती मधुमेह, हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे रोग, बायोसिमिलर, इंजेक्शन आणि औषध घटकांचं उत्पादन करते. कंपनीचं अंदाजे उत्पन्न पाचशे अकरा दशलक्ष डॉलर इतकं आहे. leena gandhi यांचे पती प्रशांत तिवारी हे देखील उच्च शिक्षित असून I I T आणि कॉर्नेलमधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलंय. तेही यू एस व्ही कंपनीच्या कारभारात महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस साली leena gandhi यांनी कोणताही गाजावाजा न करता सामाजिक कार्यासाठी तब्बल चौतीस कोटी रुपयांची देणगी दिली होती. त्यामुळे सामाजिक कार्यातही त्या अग्रेसर असतात. आता त्या देशातील सर्वात महागड्या घर खरेदीमुळे चर्चेचा विषय ठरल्या आहेत आणि या करारामुळे मुंबई हेच देशातील लक्झरी इस्टेटचं हॉट लोकेशन असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय.